या ब्लाऊजची बघा कटिंग मी तुम्हाला सविस्तर अशी दाखवणार आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही बघा व्यवस्थित असं हा पॅडेड ब्लाऊज आहे. एकदम सोप्या पद्धतीत मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. आतल्या साईडून पण बघू शकता किती व्यवस्थित असं कप्स जॉईंट झालेले आहेत. मी ह्या व्हिडिओमध्ये ह्याची तुम्हाला कटिंग दाखवते आणि पुढल्या व्हिडिओमध्ये ह्याची स्टिचिंग सविस्तर अशी दाखवते. मागच्या साईडून बघा पलटी केलेला आहे. पाठीची पट्टी अस्तरच्या बाजूला दिसते पण वरच्या साईडला दिसत नाही. व्यवस्थित अशी ही पट्टी पण कशी जॉईंट करायची मी ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असंच दाखवणार आहे. हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती आपल्या ज्योती फॅशन डिझायनरमध्ये सर्वांचे स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बघा ह्या ब्लाऊजची कटिंग सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. एक कोणत्या चेस्टला कितीचे कप्स लावायचे हे सविस्तर असं मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. जास्तीत जास्त मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. Prince cut cups padded blouse chest आहे बघा 36, 36चे 4 भाग करायचे म्हणजे 9 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन 10.5, कंबर 31, 31 भागिले 4 7.75 प्लस 1 इंच टक्ससाठी आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच बरोबर 10.25. शोल्डर आहे 5.5, मागे लांबी 14.5, मागे गळा आहे 11, बगल आहे 5.75, पुढे गळा 7.5, गळा फिट आहे 2.5 इंच, शोल्डर टू अपेक्स आहे 10.5 आणि ॲपेक्स टू ॲपेक्स आहे 8 इंच, 8च्या हाफ करायचं 4 इंच. सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ह्याची कटिंग दाखवणार आहे. सर्व कोणत्याही चेस्ट साईजसाठी तुम्ही ह्याच पद्धतीने कटिंग टाकायची, एकदम सविस्तर आहे आणि सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पफसाठीचं माप मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल असं सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही पफचं माप घेतल्यावर कोणताही ब्लाऊज तुमचा बिघडणार नाही. चेस्ट साईज कोणतीही असो, चेस्ट साईज 32 असो, 34 असो, 36, 38, 40, ह्याच पद्धतीने तुम्ही सर्व मापं टाकायचे आहे. आपण नेहमी घडी करताना बंद बाजू आपल्याकडे ठेवतो आणि खुली बाजू पुढच्या साईडला ठेवत असतो. व्यवस्थित असं मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व मापं टाकून दाखवते आहे. व्हिडिओ पूर्ण बघत जावा, स्किप करत जाऊ नका, म्हणजे तुम्हाला सर्व टिप्स ह्याच्यामधले समजतील. कोणत्याही चेस्ट साईजसाठी तुम्हाला ब्लाऊज तुम्ही इझी पद्धतीने कटिंग करू शकता. जसं आपण प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग करतो त्याच पद्धतीने आपण पॅडेड ब्लाऊज पण कटिंग करत असतो. इथे घडी करतानाच आपण पफसाठी माप आधीच वाढवून घेणं गरजेचं असतं.
जर आपल्याला वरचा मेन फॅब्रिकचा कपडा जाड असेल तर सिंगलच अस्तरची गरज असते पॅडेड ब्लाऊजसाठी, पण जर आपलं मेन फॅब्रिक पातळ असेल तर आपल्याला डबल अस्तरची गरज असते, एक कप्स जोडण्यासाठी आणि मेन फॅब्रिकला स्टिच करण्यासाठी. इथे बघा मागे लांबी आहे आपली 14.5, शोल्डर आहे 5.5. सरळ लाईन येण्यासाठी मी एक पॉईंट घेतला. बगल आहे 5.75, चेस्ट साईज 36 आहे म्हणून मी बगल घेतली 5.75. चेस्ट 36 आहे, 36चा चौथा भाग 9 आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच. कंबर आहे आपली 31 इंच, 7.75 आणि टक्ससाठी 1 इंच, 8.75 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. व्यवस्थित अशी लाईन मारून घ्यायची. बगलचा सेप 1.25 इंचाचा द्यायचा. सेप सरळ येण्यासाठी मी इथे एक पॉईंट घेतला. व्यवस्थित असा बगलचा सेप द्यायचा. गळा फेट आपला आहे 2.5 इंच. सरळ लाईन येण्यासाठी मी पॉईंट घेतले. मागे गळा आहे आपला 11 इंच. गळा आपल्याला डीप हवा असेल तर आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊ शकतो. खालच्या साईडून घ्यायचं. व्यवस्थित अशी क्रॉस लाईन ओढायची आणि 0.75 इंचाचा गळ्याला सेप द्यायचा. टक्स मी आडवा पण 4.5 इंच घेत असते आणि उभा पण 4.5 इंचाचं घेत असते. उभा तुम्हाला 3.5 इंचाचा हवा असेल तरी पण तुम्ही घेऊ शकता. इथे शोल्डर तुम्हाला अर्धा इंचाची डाऊन करायची असेल तर तुम्ही करू शकता. नॉट लावण्यासाठी मी 3 इंचाला खून केलेली आहे. आता बटन पट्टीसाठी मी पॅडेड ब्लाऊज असल्यामुळे इथे बटन पट्टीसाठी मी अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा सोडत आहे. व्यवस्थित अशी सरळ लाईन मारून घ्यायची. व्यवस्थित अर्धा इंच सोडायचा आणि तिथूनच शोल्डरचा पॉईंट घ्यायचा 5.5. सरळ लाईन येण्यासाठी मी एक पॉईंट घेतला. बगल आहे आपली 5.75. जशी मागच्या बाजूला जशी पाठीच्या भागाला बगल 5.75 येते तसेच पुढच्या भागाला पण बगल 5.75 येत असते. 36चा चौथा भाग 9 आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच. पुढच्या भागासाठी आपण 0.25 इंचाचं अंतर घेत असतो. व्यवस्थित असं सर्व ब्लाउजांसाठी 0.25 इंचाचं माप घेणं गरजेचं आहे. कटोरी असो, प्रिन्स कट असो, फोर टक्स असो, कोणताही ब्लाऊज असो, ह्याच पद्धतीने आपण पुढच्या साईडचं माप टाकत असतो 0.25 इंचाने. व्यवस्थित अशी क्रॉस लाईन घ्यायची.
आणि बगलचा सेप अर्धा इंचाने घ्यायचा. व्यवस्थित असा गोल असा सेप बगलला द्यायचा. पुढे गळा आपला आहे 7.5 इंचाचा, गळा फेट आहे आपला 2.5 इंचाचा. सरळ लाईन येण्यासाठी मी पॉईंट घेत असते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे सर्व टिप्स तुम्हाला समजतील. पुढे गळा आपला आहे 7.5. पुढच्या गळ्याला आकार तुम्ही कोणताही घेऊ शकता, पानगळा घेऊ शकता, पंचकोनी, चौकोन पण खूप छान दिसतो प्रिन्स कट ब्लाऊजला. इथे मी तुम्हाला पंचकोनीचा गळा ड्रॉ करून दाखवणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याला काठ कसा लावायचा ते पण सविस्तर असं दाखवणार आहे. तुम्हाला गळ्याचे आकार शिकायचे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवूया. पानगळा असो, मटका असो, कोणताही गळा डिझाईनचा तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करा. व्यवस्थित असं हे अर्धा इंच आपलं बटनपट्टीमध्ये जाणार आहे आणि आपला गळ्याचा आकार जसाच्या तसा येणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. इथे बघा अपेक्स टू अपेक्स इथे घ्यायचा 4 इंच, म्हणजे 8 आहे आपलं आणि आपण त्याच्या हाफ केले 4 इंच. मागील लांबी आपली आहे 14.5. मागील लांबी प्लस आपण पुढच्या लांबीमध्ये 1 इंच करत असतो. प्रिन्स कटसाठी ह्याच पद्धतीने व्यवस्थित असं माप टाकायचं. आता मागील लांबी 14.5 प्लस 1 इंच 15.5 इंच. व्यवस्थित अशी दोन्ही लाईन मारून घ्यायच्या. शोल्डर टू अपेक्स इथं घ्यायचं. शोल्डर टू अपेक्स आहे आपलं 10.5 इंच.
व्यवस्थित अशी लाईन मारून घ्यायची. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व असे मापं समजतील. इथे खालच्या साईडून मी अर्धा इंच अलीकडे घेत आहे. व्यवस्थित अशी ती पण लाईन आपण शोल्डर टू अपेक्सच्या लाईन पॉईंटला जोडून घ्यायची आणि जिथे आपला बगलचा सेप संपलेला आहे तिथे आपण प्रिन्स कटचा सेप देणार आहे. व्यवस्थित असा सेप द्यायचा. व्यवस्थित असं बगलच्या साईडला पण मी अर्धा इंचाचा एक्स्ट्रा टक्ससाठी घेणार आहे, जेणेकरून ते मी कटिंगच करून टाकणार आहे. इथे अर्धा इंचाचा आपण इथे टक्ससाठी म्हणजे एक्स्ट्रा घेतल्याने खूप छान ब्लाऊज बसतो. इथे बघा मी पफसाठीचं माप व्यवस्थित असे तुम्हाला दाखवत आहे. व्यवस्थित असं पफचं माप ह्याच पद्धतीने टाका, तुमचा प्रिन्स कट ब्लाऊज एकदम मस्त असा पुढच्या साईडला बसणार आहे. कुठेही छातीमध्ये घट्ट असा होत नाही. व्यवस्थित अशी क्रॉस लाईन वळून घ्यायची आणि सेप देऊन घ्यायचा. प्रिन्स कटचा सेपचे जरा प्रॅक्टिस करा तुम्ही, खूप छान पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला प्रिन्स कटचा सेप शिकवत आहे. खालच्या साईडून पाव इंचाचं मी अंतर घेतलेलं आहे बघा आणि सेप आपला जोडलेला आहे. तेच आता पफचं माप आपण पुढे शिलाई मार्जिनच्या पुढे घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींना आपल्या शेअर करा. तुम्हाला कोणत्या ब्लाऊजची कटिंग बघायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की कळवा, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया. इथे बघा व्यवस्थित असं इथलं माप मोजून घ्यायचं, जेणेकरून आपण ही दोन्ही असं भाग जोडताना एक कमी आणि एक जास्त होतो. जो आपला प्रिन्सचा भाग आहे म्हणजे बाजूचा कटोरीचा तो आपला जास्त होतो, त्याच्यामुळे मोजून घेणं गरजेचं आहे. व्यवस्थित असं जे आपण पाठीच्या भागाला कंबर घेतो तसेच आपण पुढच्या भागाला पण कंबर टाकत असतो. व्यवस्थित असं माप टाकायचं. आपण शिलाई मार्जिन 2 इंच घेतली तर 2 इंच टाकायची, 1.5 इंच घेतली तर 1.5 इंचच आपण पुढे पण आपण कंबरचा चौथा भाग करून टाकायचा. मी इथे शिलाई मार्जिन 1.5 इंच घेते.
बघा इथे कंबरचा चौथा भाग 8.75 आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच. त्याच पद्धतीने मी पुढे पण केलेला आहे. कंबरचा चौथा भाग 8.75 म्हणजे 31 आहे, तर प्लस आपण टक्ससाठी 1 इंच केलेला आहे, त्याच्यामुळे 7.75 प्लस 1 इंच 8.75 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, तर आपलं 10.25 होतं. व्यवस्थित अशी दोन्ही लाईन मारून घ्यायच्या. आता इथल्या टक्ससाठी आपला अर्धा इंच जाणार आहे आणि स्टिच करण्यासाठी अर्धा इंच जाणार आहे, तर आपलं 1 इंच आपल्याला बगलच्या साईडला एक्स्ट्रा वाढवून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून नाहीतर इथे अर्धा इंच आपण वाढवलं तर अर्धा इंच आपल्याला बाही लावताना कमी पडलं जातं माप, म्हणून व्यवस्थित असं माप घेणं गरजेचं आहे. जे आपण पफसाठी 3 इंचाचं वाढवलेलं आहे ते शिलाई मार्जिनच्या पुढे वाढवून घ्यायचं आणि व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. जे आपण 3 इंचाचं वाढवलेलं आहे त्या पॉईंटपासून वरती आपण 0.75 इंच आणि अर्धा इंच घेऊ शकतो. मी इथे 0.75 इंच घेतलेला आहे आणि क्रॉस लाईन ओढून घेतलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व मापं डिटेल अशी समजतील. इथे तुम्हाला टक्स हवा असेल तर तुम्ही टक्स पण घेऊ शकता. जर चेस्टमध्ये तुम्हाला ब्लाऊज टाईट वाटत असेल तर इथं टक्स घेणं गरजेचं आहे. हा टक्स आपल्या आवडीवर आहे, आपल्याला घेऊ वाटलं तर घ्यायचं. हा टक्स घेतल्याने ब्लाऊज अजून पफमध्ये जास्त मोठा असा व्यवस्थित असा होऊन जातो, जास्त मोठा असा पफ पडला जातो, त्याच्यामुळे व्यवस्थित असा चेस्टमध्ये ब्लाऊज बसला जातो. इथे बघा मी आता चेस्ट साईज आपली 36 आहे, तर मी इथे कप्स पण 36चेच वापरत आहे, जेणेकरून 2 इंच आपण एक्स्ट्रा घेतो पण ते कप्स मला मोठे असे वाटतात, म्हणून मी 36 साईज असेल तर 36चेच घेते. 32 चेस्ट साईज असेल तर चेस्ट साईजनुसारच मी कप्स वापरत असते. चेस्ट साईज 34 असेल तर मी 34चेच कप्स इथे वापरत असते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
व्यवस्थित असं सर्व आपली मार्किंग झालेली आहे. व्यवस्थित असं आपण कटिंग करून घेऊया. आपल्याला प्रिन्स कटसाठी पुढचे दोन भाग आपल्याला एक्स्ट्रा लागत असतात कप्स जोडण्यासाठी. व्यवस्थित असा हा भाग पण आपण कटिंग करून घेणार आहे. कटिंग व्यवस्थित करून घ्यायची म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित अशी येते. त्याच्यामुळं कटिंगवर एकदम असं फोकस करायचा, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला पण फिनिशिंग व्यवस्थित असं परफेक्ट येत असते. दिसायला पण खूप सुंदर असा ब्लाऊज दिसतो. जर आपण फिनिशिंग न शिवलं तर आपल्याला शिलाई पण कस्टमर भरपूर असं देतं, त्याच्यामुळे फिनिशिंगवर खूप लक्ष द्यायचं. व्यवस्थित असं बघा, पुढे मी एक्स्ट्रा म्हणजे दोन डबल आपल्याला भाग लागत असतात, ते सविस्तर मी इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. हे पण मी कटोरीचे पण चार भाग केलेले आहे. आता चला मेन फॅब्रिकवर तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. हा बघा इथे आता बाहीलाच तेवढी मी इथं बाहीलाच तेवढी इथे आपल्याला बॉर्डर येते, पाठीमागच्या भागाला प्लेनच असं आपल्याला भेटत असतं. त्याचाच मी काट वापरून मी पुढच्या साईडला पण तुम्हाला काट कसा लावून डिझाईन बनवायची ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. अर्धा इंच मी इथे एक्स्ट्रा सोडलेला आहे बघा. खालच्या साईडला बघा मी इथे 1.5 इंच सोडून मी कटिंग करत आहे, जेणेकरून बघा मी तुम्हाला इथं पाटीला पट्टी ह्याच कपड्याची लावून दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. मी या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला कटिंग दाखवलेले आहे. स्टेप बाय स्टेप कटिंग बघा, तुम्ही कोणताही ब्लाऊज कटिंग करू शकता ह्या पद्धतीने. सर्व चेस्ट साईजची कटिंग करण्याची पद्धत हीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरजच लागणार नाही. इथे व्यवस्थित असा हा भाग ठेवून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला स्लीवला पण कपडा इथे राहिला पाहिजे. आपण अस्तर कटिंग केल्यानंतर मेन फॅब्रिक कटिंग करताना खूप घाई करत असतो, त्याच्यामुळे आपलं इथे चुकत असतं. कधी पण आपल्याला स्लीवला कपडा किती लागणार आहे, किती आपण कोणती स्लीवची डिझाईन बनवणार आहे त्याच्यावरती आपण कपडा एक्स्ट्रा ठेवणं गरजेचं आहे. व्यवस्थित असा हा पुढचा भाग ठेवून कटिंग करून घ्यायचा.
मी तुम्हाला ह्याचा गळा पण कॅनव्हासवरती करून दाखवणार आहे. बाहीची कटिंग आपल्याला मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे, व्यवस्थित असा तो व्हिडिओ बघा. पफ स्लीव कशी कटिंग करायची ते मी दाखवलेलं आहे. ह्याची पण मी पफ स्लीवच कटिंग केलेली आहे. व्यवस्थित असं कप स्टिच करून मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये नंतर भेटूया. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. व्यवस्थित असं कप्स कशा पद्धतीने लावायचे मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती देणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.